नमस्कार, मी अक्षता पवार, news Marathi twenty four by seven वर आपलं स्वागत. मंडळी, आज मी एका अशा आजाराविषयी तुम्हाला माहिती देणार आहे ज्या आजारावरती बोलायला लोक घाबरतात, ज्या आजाराची जनजागृती न झाल्यामुळे अनेक लोकांनी आपला जीवही गमावलाय. आज एक डिसेंबर, जागतिक एड्स डे. एड्सबद्दल जनजागृती करणं, एड्स आणि एच I V मधील फरक समजावून सांगणं आणि या आजाराशी लढण्यासाठी लोकांना सर्व माहिती देणं या उद्देशानं हा दिवस साजरी केला जातो. सर्वच वयोगटातील व्यक्तींमध्ये एड्स या आजाराची लागण होऊ शकते. एड्स हा अनेक दशके जुना आजार आहे, परंतु या आजाराला रोखण्यासाठी कोणतीही लस अजूनही विकसित झालेली नाहीये. जगभरात या आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार होत असल्यानं चिंता व्यक्त केली जाते. एड्स हा आजार काय आहे, एड्स आणि एच I V मधला फरक काय आणि आजपर्यंत एच I V रोखण्यासाठी लस का बनवण्यात आलेली नाही, हे या व्हिडिओतून मी आज तुम्हाला सांगणार आहे. एड्स बाधित लोकांसाठी समाजात चांगलं वातावरण निर्माण व्हावं या उद्देशानं हा दिवस साजरी केला जातो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्यांदा जागतिक एड्स दिवस साजरी करण्यात आला. संपूर्ण जगामध्ये जवळपास छत्तीस पूर्णांक नऊ दशलक्ष लोक एच I V एड्सनं ग्रस्त आहेत. भारतामध्ये एड्सचे दोन पूर्णांक एक दशलक्ष रुग्ण आहेत. महिलांच्या तुलनेत पुरुषांमध्ये एच I V संसर्ग होण्याचं प्रमाण दुप्पट आहे. तर आता नेमका एड्स आणि एच I V यामध्ये काय फरक आहे ते जाणून घेऊया. एड्स आणि एच I V वेगळे आहेत. एड्स हा आजार एच I V विषाणूच्या संसर्गामुळे होतो. एड्स हा एच I व्हीच्या गंभीर अवस्थेत होतो. अभ्यास दर्शवतो की वेळेवर उपचार न घेतल्यानं एच I V असलेल्या व्यक्तीला एड्स होण्यापासून रोखू शकतात. म्हणजेच एखाद्याला जर एच I व्हीची लागण झाली असेल तर त्यावर परिणामकारक उपचार मिळाले तर तो एड्सपासून स्वतःचा बचाव करू शकतो. आता जाणून घेऊया एच I V बद्दल.
एड्स संक्रमित व्यक्तीला स्पर्श केल्यानं, त्याच्या सहवासात राहिल्यानं देखील एड्स होऊ शकतो. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार एड्सचा संसर्ग एखाद्याला स्पर्श करणं, मिठी मारणं, हस्तांदोलन करणं किंवा एखाद्यासोबत जेवल्यानं होत नाही. एच आय व्ही विषाणू फक्त रक्त, वीर्य आणि आईच्या दुधाद्वारे मुलामध्ये संक्रमित होऊ शकतो. एच आय व्ही बाधित आईपासून मुलांमध्ये विषाणूचा संसर्ग होण्याचा धोका असतो, त्यामुळं हे टाळता येऊ शकतं. गर्भवती महिलेमध्ये एच आय व्ही संसर्ग आढळल्यास तिला औषधं देऊन बाळाला संसर्गातून वाचवता येतं. एच आय व्ही आणि एड्स यावरती नियंत्रण आणण्यासाठी भारत सरकारने अनेक उपाययोजना केल्या, त्यावर एक नजर टाकूया. भारतात एच आय व्ही एड्सचा सामना करण्यासाठी सरकारनं राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम एन ए सी पीची स्थापना केली. दोन हजार दहा पासून जेव्हा एन ए सी पीने नवीन एच आय व्ही संसर्ग आणि एड्स संबंधित मृत्यू ऐंशी टक्के कमी करण्याचं आपलं लक्ष ठेवलंय, जे साध्य झालंय, तेव्हा एड्स संबंधित मृत्यूदरात ब्याऐंशी टक्के घट झाली आहे, जी की फार महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन एच आय व्ही संसर्गाच्या वार्षिक संख्येत केवळ अठ्ठेचाळीस टक्क्यांनी घट नोंदवली गेली. जागतिक स्तरावर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जागरूकता मोहिमांचं अस्तित्व एक मोठं वरदान आहे, कारण दोन हजार दहा पासून नवीन रुग्णांची संख्या जवळपास बत्तीस टक्के कमी झाली आणि दोन हजार चार पासून एड्स संबंधित मृत्यू अडुसष्ट टक्क्यांनी कमी झालाय. आज एड्स दिनानिमित्त जनजागृती व्हावी, लोकांमध्ये जास्तीत जास्त ही व्हिडिओ पोहोचावी यासाठी ही व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.